कागल तालुका शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं कापशी सेनापती संताजी चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची मालवण येथे झालेली अवहेलना या संदर्भात निषेध आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता असून झालेला प्रकार निंदनीय असून यामध्ये दोषी असणाऱ्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करण्यात आली. या पुतळ्याची उभारणी मालवण येथे नौसेनेनं केली होती. चार डिसेंबर नौसेना दिनादिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं. मालवण येथे झालेल्या जोरदार वादळानं पुतळा कोसळला आणि यामध्ये शिवभक्तांमध्ये संताप व्यक्त करण्यात येत असून शिवसेना ठाकरे गटाकडून निषेध नोंदवण्यात आला आहे. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख जयसिंग टिकले, उपतालुका प्रमुख युवराज येजरे, उपतालुका प्रमुख समीर देसाई, विभाग प्रमुख राजू साबळे, अण्णाप्पा तिप्पे, रणजित हातकर, धोंडीराम मांगोरे, वैभव कांबळे, सचिन पाटील, अर्जुन मोहिते, सुनील कुंभार, विठ्ठल मोरे, भैरू साळुंखे, प्रशांत मांगोरे, जयवंत कामते, किरण मासोळे, संजय आढाव, शिवसैनिक व शिवप्रेमी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.